सर काहीच नक्की काल जाण्याची महापालिका युक्त जे त्यांना दहा लाखांची व्याज घेताना केसींग चे पत्राने अन्यापत्र दिले त्याबद्दल मी एवढंच सांगतो की ज्या लोकांनी असा दावा केला होता महानगरपालिका झाल्यानंतर कमिश्नर या पोस्टवर आयएस अधिकारी येईल सुरळीत चालू राहील चांगले काम होईल अतिवृष्टी झाले तर आमचं घर पाणी जाणार नाही असं ते डप्पे गोष्टी मारले हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे एक आणि कोणताही शासकीय अधिकारी तीन वर्षपेक्षा जास्त कोणत्याही जिल्ह्यात राहत नाही तीन वर्षानंतर त्यांची बदली होती पण आपले स्थानिक पुढाऱ्याने नगरपालिका स्थानी यांना ठेवलं आणि महानगरपालिका झाल्यानंतर कमिशनर करून पण आणलं काम तर होत नाही पण अशी प्रकार होतात पण अगोदर हा शिव चांगला माणूस होता आम्ही ऐकलं पण नंतर बिघडला को हिंदी मी खावत खरबुजे को देखे खरबुजा रंग बदलताय असं काही सान, पुधाऱ्यांचे सान्य जात राहिलं आणि तसं बिघडला माणूस